हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी काढले होते कपड्याच्या घड्या घालायला. भरपूर दिवस झाले कपड्यांच्या घड्या घातल्या नव्हत्या. सगळं असं कपाटमध्ये पूर्ण असे बोचकं बोचकं झाले, तर असं वाटतं की आत्ता खाली येईन की काय. आणि आत्ताच कपड्याच्या घालायला काढल्या आणि मिस्टर लगेच आले, लगेच कामाला लावलं. आडकीता घेऊन आले. आता म्हणले आधी आपण लोणच्याचं कैऱ्या फोडून घेऊ, नंतर तुझं काम आहे ती कर. तर हाय अशाच घड्या स्टॉप केले मी आता. आता हे नंतर आवरीन, आधी ते कैऱ्या फोडून, कारण आडकीचा दुसऱ्याचा आणला आहे, तो वापस नेऊन द्यायचा आहे, त्यांना पण लोणचं करायचं आहे वाटतं, त्यामुळं मग त्यांना संध्याकाळपर्यंत द्यायचं आहे. तर आधी कैऱ्याच फोडून घेतो आणि नंतर मग हे राहिलेलं पसारा आवरून घेते. पूर्ण असं साड्यांचं काढलेलं सगळे बोचके बोचके झाले होते. आता खालच्या कपाटाच्या झालेले आहे, एक कप्पा घड्या करून झाला आहे. आणि इकडं पण तसंच आहे, सगळीकडं असं सगळं असं कोंबलेलंच आहे. आता मुलं गावी गेल्यापासून कपड्यांच्या घड्या घालणंच झालं नाही त्यामुळं. आणि इकडं पण तसंच आहे, पूर्ण असं डायरेक्ट कपाटाचं हे झाले, असं पूर्ण बोचके बोचके झाले. आता हे पूर्ण मी कपड्यांच्या घड्या वगैरे घाल. तर लगेच एवढी घाई झाली लोणचं बनवायची, कैऱ्या धुवायला सुरू केलं.
जायचं नाही पण आपल्या याच्यामध्ये बघ ना, डॅमेजच निघला 10-15.
मग तुम्हाला माहित नाही का खराब कैऱ्या निघत्या? ते आपण आणलं ना काल, आपटले असेल.
आपटलं ना गाडी
त्यामुळं जेवढे चांगले त्याच घ्या.
चांगलं घेतलं.
तर हा आडकिता आणलाय, आडकिता धुवून घ्यावा लागेल ना.
तर आता मी एकदा एका पाण्याने धुवून घेतल्यात. सुरेखा म्हणली नाही नाही, आता माझ्या हाताने पण मी धुवून घेते. काय झालं लोणच्याला ते काय? अगं ते चिकाचे डाग आहे. हा चिक आहे त्याला ते. मग त्याला काय होतं? स्वच्छच आहे ओ मॅडम. त्यातले आता एवढे आहे ना डॅमेज झाल्या, गावाकडून आणल्या होत्या ना गोणीमध्ये, तर एवढे डॅमेज झाल्या त्या साईडला काढून ठेवलं.
काहीतरी आणावं लागेल. ते पाहिजे डॅमेज असेल.
त्यातला एक पिकला आहे, खूप छान आहे हा. वाव, खूप छान वास येतोय, मस्तच. चला सगळा सेटअप आपला रेडी झालेला आहे. आडकिता रेडी, इकडं कैऱ्या बिऱ्या पुसायला, इकडं मस्त धुवून बिवून घेतलेलं आहे.
हा, लोणचं तयार झालं. आणि मुलं घरी नसल्यामुळे, मुलं नाही घरी आता, अश्विनी पण गेली, त्यामुळे करमत पण नव्हतं. म्हणलं तेवढंच आपल्याला काहीतरी काम,
हा तर
बाकीची कामं भरपूर आहेत, पण लोणचं घालायला मजा येईल मला आवडतं.
म्हणलं आज लोणचं फोडून घेऊ, उद्या सुकून देऊ, परवा दिवशी लगेच बरणीमध्ये.
आणि ऐन पावसाळ्यात लोणचं करायला घेतलं, म्हणजे पावसाळ्यात म्हणजे आमच्याकडे पाऊस चालू आहे.
हो हा, पावसाचं आता वातावरण झालेलं आहे ना, आता बाहेर पण पाऊस आता चालू झालेला आहे.
वारा वावधून सुटले बाहेर असतं.
आणि आडकिता आज नवीनच आणलेला आहे.
कोणाच आणलंय?
मित्राचा आणलेला आहे.
आणि मग नाही, पण त्यांनी पण नवीनच आणलंय.
त्यांनी पण नवीन आणलेलं आहे ना, उद्घाटन करायला आमच्याकडे दिलेलं आहे. तर चला आता स्टार्ट करू.
आम्हाला पण बनवून घ्यायचं आता एक असं.
आणि आता मी पण आता एक आडकिता बनवून घेणार आहे मस्तपैकी.
तर आता चालू आहे कैऱ्या फोडायचं काम. आडकी तर लयच खास आहे हो.
मग आडकिता भारी.
आणि एक एक किलोचे एक एक खाप करून राहिले, थोडे जरा बारीक खापा करा ना.
बर, तू म्हणशील कसं करते.
मग पोरांना खपती नाही ते मोठ्याले, छोटे छोटे करा.
एवढं बस का?
हा, बारीक केले का छान लागत आहे मस्त, पहिल्या लोणच्यासारख्या.
एवढे एक एक बस.
बस. मागच्या वर्षीच्या लोणच्या आणि करायचं डायरेक्ट खारका. 8 दिवस वाळवायचं आणि मग करायचं.
नाही, तसंच करावं लागेल मोठ्या ना. बारीक.
<laughs> चावण का त्यांना बाई बाईन त्यांना चावण लोणचं.
चालेल.
बाई म्हणून काय केलंही नाही असं खारका.
तर आता झालंय फोडून लोणचं. सुरेखा आता सेपरेट करते. कोया वगैरे त्याच्यातल्या काढून टाकावं लागतात ना.
ते स्वच्छ करून घ्यावं लागतं.
स्वच्छ करून घेते आता सुरेखा मस्त. चला आता मस्तपैकी झालेलं आहे. एक दोन दिवस मस्त सुकून देऊ है ना, चांगलं सुकून देऊ मस्तपैकी. मग मसाले वगैरे करू.
अजून घालावं लागणार आहे ना लोणचं, हे घरीच द्यावं लागेल.
हे लोणचं एवढं मग देऊ आता घरी घालून नाही का.
आपल्याला वेगळं करावं लागेल.
घरी आमच्या गावाकडे आहे ना मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही लोणचं घालत नाही.
हे नाही लोणचे.
कुरडया पापड यावर्षी काहीच केलं नाही. तर आता टाकलंय लोणचं सुकायला मस्तपैकी फॅन खाली. आता सुकून देऊ. उद्या मस्तपैकी एक उन्हामध्ये मस्त वाळवून घेऊ, चांगलं सुकून देऊ मस्त. आणि उन्हामध्ये चांगलं वाळवलं ना तर लोणचं पण भारी टिकतं. हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता जस्ट आलो आता ऑफिसमधून, फ्रेश वगैरे झालो, जरा हातपाय वगैरे धुतले. आणि सुरेखा आता लागली इकडे चहा बनवायला.
चहा बनवायचा आहे चहा.
आणि चहासाठी सुरेखाने आणलेलं आहे गावाकडून. काय आणलेलं आहे?
गवती चहा आणलाय.
गवती चहा आणलेला आहे शेतामधून. त्या दिवशी म्हणजे रविवारी आम्ही मतदानासाठी गेलो होतो सोमवारी, त्यावेळेस 8 दिवस झालं तेव्हा मग आम्ही गावाकडे गेलो होतो.
8 दिवस झाले त्याला. म्हणजे शनिवारी.
हा, तर सोमवारी गावाकडे गेलो त्यावेळेस आमच्या बहिणीकडून आम्ही गवती चहा आणला. सुरेखाला खूप आवडतो ना चहामध्ये, मला पण खूप आवडतो.
तुम्हाला चहा आवडतो का?
आणि मी ऑफिसमध्ये 2 टाइमच चहा घेतो, घरी आल्यानंतर काही चहा घेत नाही, सकाळी नाही संध्याकाळी नाही. आता इकडे गवती चहा फ्रेश फ्रेश गवती चहा आणलेला आहे. इकडे चहा उकळतोय, चहामध्ये मस्त गवती चहा टाकलेला आहे. आणि याला कटिंग करून ठेवते का?
हा, थोडा वाळून ठेवते ना, खराब नाही जाईल.
आणि
वाळून ठेवलं जास्त दिवस राहतो.
हो का? चहा आयडिया सुरेखाची व्यवस्थित ठेवते कटिंग करून.
आपण आले.
आणि काल आपण काय केलेलं आहे, काल काय घातलेलं आहे लोणचं.
काल लोणचं घातलं ना कैऱ्यांचं.
तर काल मस्तपैकी आम्ही लोणचं घातलेलं आहे बघा आता एक बरणी भरून.
त्याचा काही शूट काढला नाहीये.
काय शूट वगैरे काढला नाही. तर मस्त तेच तेच बा आता मस्तपैकी बघा हे लोणचं आहे आणि खूप छानपैकी आहे आणि भारी दिसत आहे ना लोणचं.
प्रत्येक वेळेस तेच तेच काढलं नाही. मागच्या वेळेस लोणच्याची रेसिपी दाखवलीच होती, त्यामुळे यावेळेस काय. बरी आहे लोणचं.
आणि मनामध्ये मस्त थोडंसं तेल टाकायला लागेल अजून.
अजून टाकावं लागेल थोडस.
आणि आज जायचं होतं आम्हाला शेवया आणायला, शेवया करून ठेवलेल्या आहे, 2-4 दिवस झाले.
हा ना, 2-3 दिवस झाले शेवया करून ठेवलंय, घ्यायला बोलावलंय.
हा,
पाहुण्यांच्याच घरी शेवया टाकल्या करायला, पण काही जायलाच वेळ भेट.
तर आमच्या तर मग आता तिकडे पण जायचं होतं.
तर आज दिवसभर खूप जास्त धावपळीचा दिवस गेला माझा. आज ब्लाऊज शिवले आणि म्हणायला दोनच माणसं आहे घरात, काही काम असतं, भरपूर काम असतात माझ्या मागं. ब्लाऊज असतात, व्हिडिओ एडिटिंग असते.
अजून काय काम असतं तुला?
नाही, काम नसतं मला काही,
घरातली साफसफाई असते का?
काम नसतं.
तरी दुपारी मी लंच टाइम मध्ये आलो होतो, फरशी वगैरे पुसून येतो.
झोप काढून जाते लंच टाइम मध्ये शानी गाणी द्या.
बर बर बर, म्हटलं लागली तर लागली गोळी असं.
कस काय लागेल मी असल्यावर.
तेच ना मग. बायको काय आपल्याला काही सहकार्य करत नाही असं वाटतंय मला.
जाऊ हा,
नवऱ्याचं पण काम दाखवावं कधीतरी.
नवऱ्याचं कामच नाही राहत, काय दाखवायचं. आठवड्यातून एकदा राहतं, त्याच्यातच लई मी काम करीतो, मी काम करतो राहतं तुमचं.
हो ना. तर चला आता आम्हाला जायचंय, आता बाहेर फिरायला जायचंय, गोव्याला जायचं ठरलंय सुरेखाचं आणि माझं.
कधी कधी काही चाटा नका आणू, पोरं तिकडं सुट्टीला जायला उद्या पळून येतील.
कधी जायचं? हा का?
मम्मी पप्पा चालले म्हणतील गोव्याला, आम्हाला बी जायचे.
मी तेच म्हणलं प्लॅनिंग केलं असतं, आता 2-4 दिवस सुट्ट्या करतो, टाकतो मी, लिहून घेतो.
आधी पोरांचा प्लॅनिंग विचारा.
मुलांना काय आपण दोघांनी द्यायचं मस्त मज्जा करून, आणि मुलांना खायला न्यायचे.
मुलं असल्या दोघांची मज्जा नसती.
नाही नाही, आपण जाऊन येऊ चला.
मुलं असले की दोघांची मज्जा कधीच नसते.
मस्त बागा बीचवरती जाऊन येऊ, 2 दिवस मस्तपैकी तिकडे ट्रिप काढू आपली. मी तर म्हणतो गोव्याला ट्रिप काढावं, मला असं वाटतंय.
हा, आधी जवळच्या ट्रिपा पुऱ्या करा, मग गोव्यात.
हां, तर सुरेखाने खूप असं छान कटिंग करून ठेवलेलं आहे गवत्या, आणि आता एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ती भरून ठेवणार आहे.
थोडा वाळून द्या ना मग कशाला
थोडं वाळून देणार, सुकला ना तर खूप छान टेस्ट आहे. आता चहा उकळलेला आहे इकडं,
टेस्ट नाही, वाळवलं काय जास्त दिवस राहत.
स्मेल भारी राहतो ना त्याचा. तर चला आता, चला आता घेतलेले आम्ही एक पायाची कोंबडी करायला.
कसा पिवळा पडून जातो मग.
एक पायाची कोंबडी नाच, एक पैर की कोंबडी का सब्जी बहुत भारी. आज
मिस्टरांचं चाललं होतं आज, त्यांना मासे आणायचे होते, पण मी आणून दिलं नाही,
आज मच्छी खायची होती, पण उद्या आहे शनिवार, मला उपवास आहे, त्याच्यामुळे सुरेखाने आज काय मला आज काय तिने आणून दिलं नाही.
त्याच्यामुळं मी आणूनच दिले नाही तुम्हाला. काय भांडं नीट करून आणलं बरं, चालत का
काय झालं?
काय झालं आता?
हे पण फिरत आहे.
अगं चालतंय, तू ये ना आता. त्याला 120 रुपये घातले त्या भांड्याला. त्याचा मधला रॉड बीड सर्व चेंज करून आणलेला आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी छानपैकी आज भरून वांग करणार आहे आम्ही मस्त.
पाहिजे.
तर आता भाजी शिजायला टाकलेली आहे. तर बघू, भाजी दाखवतो सुरेखा. वाव, खूप छान मस्त वांग शिजतंय आता.
शिजते अजून.
आणि इकडे सुरेखा भाकरी बनवते. भाकरी पलटी मारा मॅडम.
आणि संध्याकाळच्या वेळेस आम्हाला बाजरीची भाकर पाहिजे असते. चपाती चालत नाही आम्हाला संध्याकाळी.
एक टाइम चपाती आणि एक टाइम भाकरी असते आमच्याकडे. आणि आता वाजलेले आहे 8 वाजले. तर आम्ही 8:30ला जेवण करणार.
9.
जेवण झाल्यानंतर 9ला एक राऊंड मारून येतो आम्ही. राऊंड मारून आल्यानंतर सुरेखा एक ब्लाऊज शिवणार आहे.
आज नाही शिवणार आज.
आज नाही शिवणार का?
कटिंग करणार.
आज फक्त कटिंग आहे काय दोन?
तरी.
एकदम तरी आणि एकदम मस्त हॉटेल टाईप. इकडं भेळ, कांदा, इकडं लोणचं. वा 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 वा, सुरेखा मॅडम एकदम खुश राहत है ना?
जा.
तर आलेलं आहे आता भरलेलं वांग मस्तपैकी. वा, काय मस्त झालंय.